नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप, भाजपच्या या बड्या नेत्याचा दावा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राज्यातील विरोधी पक्ष पूर्णपणे भरकटला आहे, त्यामुळे विरोधी पक्षातील नेत्यांसह जनतेचा भाजपवरील विश्वास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. सध्या आमच्यावरती टीका करणारे निश्चितपणे आमच्यासोबत येणार असून येत्या पंधरा ते वीस दिवसात राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा भाजपचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राज्यातील विविध पक्षाचे अनेक मोठे नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा देखील यावेळी त्यांनी केला आहे. यावेळी बोलत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची झोप उडेल, कारण त्यांच्या पक्षातील अतिशय मातब्बर आणि मोठे नेते भाजपमध्ये सहभागी झालेले दिसेल, कारण या नेत्यांचा भाजपवरील विश्वास वाढत चालला आहे. एवढंच नाही तर भाजप पक्ष करत असलेली कामगिरी या नेत्यांना आवडत आहे, भाजपची भूमिका या नेत्यांना आवडत आहे. या नेत्यांसोबत आमच्या भेटीगाठी चर्चा देखील झाली आहे आणि निश्चितपणे येत्या पंधरा दिवसात हे संपूर्ण नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असा विश्वास गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. ते एवढंच नाही तर कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे हेच राज्याचे मुख्यमंत्री राहतील. निवडणुकीनंतर भाजप पक्ष आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा गट एकत्रित येऊन मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेईल, परंतु तोपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील हे महायुतीचे सरकार अस्तित्वात राहील असं देखील यावेळी गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे.